आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणीत स्विमिंग पूलमध्ये बुडून पन्नास वर्षीय इसमाचा मृत्यू. परभणी शहरातील प्रियदर्शनी इंदिरा गांधी परिसरात असलेल्या महापालिकेच्या स्विमिंग पूलमध्ये पन्नास वर्षीय इसमाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली असून आज दिनांक नऊ मे शुक्रवार रोजी सकाळच्या सुमारास हा प्रकार घडला आहे. अस्लम खान रजा खान असे मयत इसमाचे नाव असून परभणी शहरातील सेवकनगर भागामधील रहिवासी होते. मागील एक महिन्यापासून अस्लम खान हे स्विमिंग पूलवर पोहण्यास येत होते. त्यात आज नेहमीप्रमाणे सकाळी स्विमिंग पूलमध्ये उतरले आणि दोन राऊंड पूर्ण केले, परंतु त्यानंतर त्या पाण्यात बुडाले आणि बाहेर आलेच नाहीत. हृदयविकाराचा झटक्यामुळे हा प्रकार झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. घटनेनंतर त्यांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला असून पुढील तपासणीसाठी परभणी जिल्हा शासकीय रुग्णालयात आणण्यात आले आहे. यावेळी नागरिकांनी स्विमिंग पूल परिसरात मोठी गर्दी केली होती. धाररोड परिसरात झालेल्या ट्रक दुचाकी अपघातात एकाचा मृत्यू. परभणी शहरातील धाररोड परिसरात असलेल्या फुलारी बिल्डिंगसमोर ट्रक आणि मोटरसायकलचा अपघात झाला असून या घटनेमध्ये मोटरसायकल सवाराचा घटनास्थळीच मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर नानलपेठ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत ट्रक व चालकाला ताब्यात घेतले आहे. मयताला परभणीच्या सामान्य जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले होते. डॉक्टरांनी घटनेतील इसमाला मयत घोषित केले. या घटनेची परिसरात एकच खळबळ उडाली. या घटनेला पाहण्यासाठी परभणी शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. पोलीस प्रशासनाकडून वाहने सुरक्षित चालावे, हेल्मेट वापरावे असे आवाहन करण्यात आले आहे. घटनेची नोंद नानलपेठ पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. अवैध व्यवसाय विरोधी अभियान मोहिमेत परभणी पोलिसांकडून एक कोटी वीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. दिनांक एक मे ते एकतीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान नांदेड परिक्षेत्रातील अवैध व्यवसाय विरोधी अभियान एकचे आयोजन करण्यात आले आहे. परिक्षेत्रात सुरू असलेल्या अवैध दारू, मटका, जुगार, ऑनलाईन लॉटरी, क्रिकेट बॅटिंग, गुटखा, अंमली पदार्थ, वेश्या व्यवसाय, वाळू उपसा व वाहतूक, अवैध प्रवासी वाहतूक इत्यादींना आळा घालण्याकामी व्यापक मोहिमेची आवश्यकता लक्षात घेऊन दिनांक एक मे पासून म्हणजे महाराष्ट्र दिनापासून परिक्षेत्रातील चारही जिल्ह्यात अवैध व्यवसाय विरोधी अभियान एकचे आयोजन करण्यात आले आहे. या मोहिमेत पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी, अंमलदार यांच्यासह सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी व अपर पोलीस अधीक्षक हे सहभागी झाले आहेत. त्याचप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा व विशेष पोलीस पथकेही देखील कारवाईत सहभागी झालेले असून संबंधित जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनी अवैध व्यवसाय विरोधी कारवाईमध्ये सक्तीने देखरेख ठेवली आहे. या अनुषंगाने दिनांक एक मे ते सात मे पावेतो नांदेड परिक्षेत्रातील नांदेड, परभणी, हिंगोली व लातूर या चारही जिल्ह्यात अवैध व्यवसाय विरोधात मटका, जुगार, गांजा, अवैध दारू, वाळू व इतर संबंधाने खालीलप्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. चालू महिन्यात दिनांक एक मे ते सात मे पावेतो परिक्षेत्रात अवैध व्यावसायिकांच्या विरुद्ध वरीलप्रमाणे एकूण तीनशे चौऱ्याण्णव केसेस करण्यात आले असून एकूण एक कोटी वीस लाख चौऱ्याहत्तर हजार त्र्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने स्थानिक गुन्हे शाखा हिंगोली यांनी पोस्टे हट्टा हद्दीमध्ये गांजाची लागवड व साठवणूक विरोधात कारवाई करून सत्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्याचप्रमाणे स्थानिक गुन्हे परभणी यांनी देखील पोलीस स्टेशन गंगाखेड परिसरातून पंच्याण्णव हजार रुपयांचा गांजा जप्त करून कामगिरी केली आहे. उपरोक्त कामगिरीबद्दल पोलीस उपमहानिरीक्षक नांदेड परिक्षेत्र यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. सदर मोहिमेदरम्यान सातत्याने अवैध व्यवसाय सुरू ठेवणाऱ्या व्यवसायाविरुद्ध तडीपार, एम डी ए व प्रकरण परतवे मोक्का कायद्याखाली देखील कारवाई करण्याबाबतच्या सूचना देण्यात आल्या असून सध्या अशा व्यक्तीविरुद्ध गुन्हे अभिलेख पडताळणीचे काम सुरू आहे. अपात्र सरपंचाला अंतरिम दिलासा देण्यास न्यायालयाचा नकार. परभणी जिल्हाधिकारी यांनी दिनांक पंचवीस एप्रिल रोजी जिंतूर तालुक्यातील कौसडी येथील ग्रामपंचायत सरपंच शेख मुबीन अब्दुल करीम यांना कलम सात व कलम स छत्तीस महाराष्ट्र ग्रामपंचायत कायदा एकोणीसशे अठ्ठावन्न प्रमाणे ग्रामसभा आयोजित ना करणे व ग्रामपंचायतीच्या मासिक मीटिंग ना घेणे या कारणास्तव ग्रामपंचायत सदस्य रंजना सोमानी व इतर सदस्यांच्या तक्रारीवरून चौकशी अंती ग्रामसभा ना घेणे व मासिक सभा या नियमाप्रमाणे ना घेणे या कारणास्तव ग्रामपंचायतच्या उर्वरित कालावधीसाठी सरपंच पदावरून बरखास्तीचे आदेश पारित केले होते. या आदेशाच्या नाराजीने अपात्र सरपंच शेख मुबीन यांनी उच्च न्यायालयास खंडपीठ औरंगाबाद येथे रित याचिका क्रमांक एकसष्ट एकोणतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस दाखल करून यात जिल्हाधिकारी यांनी नियमाचे पालन न करता निकाल दिलेला असल्यामुळे त्या स्थगिती देऊन सरपंच यास काम करू द्यावे अशी अंतरिम विनंती केली होती. परंतु उच्च न्यायालयाने याचिकाकर्ता सरपंच व प्रतिवादी यांच्या वकिलांचा युक्तिवाद ऐकून प्रथमदर्शनी जिल्हाधिकारी यांच्या निर्णयात हस्तक्षेप करण्यास नकार दिला व प्रतिवादींना नोटीस काढून प्रकरण उन्हाळी सुट्ट्यानंतर घेण्यात येईल असे आदेश केले. सरपंच पद हे याचिकेच्या अंतिम निकालाच्या अधीन राहून प्रकरण तहकूब करण्यात आलेले आहे. तूर्तातूर्त उच्च न्यायालयाने अपात्र सरपंच शेख मुबीन यांना कुठल्याही प्रकारे दिलासा देण्यास नकार दिलेला आहे.
मनपा अभियंतास जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. परभणी शहरातील मराठवाडा शाळेसमोरील गणेशनगर पाटीजवळ पाण्याच्या पाईपलाईनचे काम सुरू असताना कामाची पाहणी करण्यासाठी गेलेल्या अभियंत्याला शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परभणी महानगरपालिकेचे कनिष्ठ अभियंता प्रवीण रमेश हटकर हे गुरुवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास मराठवाडा शाळेसमोरील गणेशनगर पाटीजवळ पाण्याच्या पाईपलाईनचे काम करून घेत होते. त्यावेळी मनपातील कर्मचारी अशोक अंभुरे, शेख नौमान आणि शेख अर्शद हे देखील काम करत होते. त्या भागातील इसम रमीज खान, सगीर खान हे त्या ठिकाणी आले. काम चालू असताना तो म्हणाले की, तुम्ही कोणाच्या सांगण्यावरून काम करत आहात, तुम्ही मला विचारले का, असे म्हणत वाद घातला. शिवीगाळ करत त्याने अभियंत्याच्या गालात व डोक्यात बुक्याने मारहाण केली. सदर इसम छळ काढताना जोरजोरात म्हणत होता की, तू जर परत कामाला आला तर तुला खतम करून टाकतो. हा इसम रमीज खान, सगीर खान गणेश नगरचा रहिवासी असून या प्रकरणी नानलपेठ पोलीस ठाण्यात कनिष्ठ अभियंता प्रवीण हटकर यांच्या फिर्यादीवरून शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.